मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आज विक्रमने रम्यासाठी अमेरिकेचं स्थळ आणलेलं आहे आणि चक्क रम्याने वेड्यासारखं ते स्थळ नाकारून माझं तर पार्थसोबत लग्न झालेलं आहे असं सांगून तिने सगळ्यांना धक्काच दिलेला आहे. तर त्यानंतर ते धाडस बघून काव्या मात्र तिच्यावरती खूपच इन्स्पायर झालेली आहे आणि चक्क ती त्याच्यासाठी रम्याला सुद्धा जाऊन भेटलेली आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. विक्रमने सगळ्यांना गोड बातमी देण्यासाठी आमंत्रित केलेलं असतं आणि तो जेवायच्या वेळी ती बातमी सगळ्यांना सांगणार असतो आणि त्याचा एक मित्र अमेरिकेहून येणार असतो आणि तेव्हा तो सगळ्यांना एकदम आनंदात सांगतो की महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यंग, हँडसम आणि वेल सेटल्ड प्रतीकसाठी ते लोक आपल्या रम्याचा हात मागायसाठी आपल्याकडे आज येणार आहेत. तर ती गोष्ट ऐकल्यानंतर वसुंधराला धक्काच बसतो. तर पार्थ म्हणतो की अरे वा बाबा, तुम्ही तर चांगलीच बातमी दिली आहे ना. आणि चक्क तो रम्याला सुद्धा म्हणतो की रम्या, तुझं तर खूपच अभिनंदन. तर ते सर्व ऐकल्यानंतर धक्का बसलेली वसुंधरा विक्रमला विचारते की अरे विक्रम, तू हे सगळं परस्पर कसं काय ठरवलंस? सगळ्यात अगोदर तू मला विचारायला पाहिजे होतंस. तर विक्रम म्हणतो की अगं हो वसुताई, पण आता तर सांगतच आहे ना मी तुला. तर तेव्हा वसुंधरा खूपच चिडते आणि त्याला म्हणते की हे तर तू सगळ्यांच्या समोर सांगत आहेस ना, आणि मला तर एक गोष्ट कळत नाही की आपल्या रम्याला त्यांनी कधी बघितलेलं आहे आणि अशी कशी त्यांनी सरळ मागणी घातलेली आहे, आणि मला तर असं वाटत आहे की तू परस्परच हिचा फोटो त्यांना पाठवलेला असणार आहेस. तर विक्रम म्हणतो की अगं वसुताई, तसं काही सुद्धा नाही, मी या मुलांच्या संगीत सोहळ्याची लिंक त्यांना पाठवलेली होती, त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या रम्याला बघितलेलं आहे आणि त्यांनी विचारलं की ही सुंदर मुलगी कोण आहे. पण तुला एक गोष्ट सांगायची झाली ना तर त्या संगीत सोहळ्यामध्ये आपली रम्या खूपच सुंदर दिसत होती आणि तिच्याकडे कोणाचं लक्ष जाणार नाही ही तर अशक्यच गोष्ट आहे ना. तर ते ऐकल्यानंतर आता मिथून बोलू लागतो की आणि तो तर रम्याची चांगली तारीफच करू लागतो. तो म्हणतो की अरे वा, लग्नानंतर थेट अमेरिकेला ग्रीन कार्डच मिळणार की तुला, I like this. तर आता मंजूसुद्धा बोलू लागते आणि विक्रमला विचारते की दादा, अमेरिकेत ती कुठं जाणार आहे? तर त्यावर मिथून बोलतो की ती तर आता बेळगावला राहणार आहे. तर मात्र सर्वजण तेव्हा हसू लागतात. तर तो पुढे वसुंधराला म्हणतो की वसुताई जरा हसा ना, दादांनी एवढी मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे, जरा तरी हसा ना. तरीसुद्धा वसुंधरा चिडलेलीच असते आणि बाकी सर्व मात्र खुश झालेले असतात. तर तेव्हा मानिनी वसुंधराला म्हणते की वसुताई, खरंच रम्या त्या घरामध्ये सुखात राहील, कारण ती माणसं खूपच प्रेमळ आहेत. तर तेव्हा पार्थसुद्धा रम्याकडे बघत बोलतो की आणि जर मुलगा चांगला असेल ना तर काय हरकत आहे. तर यावेळेस मात्र पार्थ दुसऱ्यांदा बोलल्यानंतर रम्या रागानेच तिथून उठून निघून जाते. तर तेव्हा वसुंधरासुद्धा लगेचच तिच्या मागे चाललेली असते. तर तेव्हा विक्रम वसुंधराला थांबवतो आणि वसुताई तू खाली बस, आणि हे सगळं ऐकून रम्याला धक्का बसलेला असणारच आहे, पण आता तू तरी तिच्या वयाची होऊन विचार करू नकोस, आयुष्यामध्ये सगळंच आपल्या मनासारखं होत नाही आणि हे सगळं तिला प्लीज जरा समजावून सांग. तर त्यानंतर मानिनीसुद्धा वसुंधराबरोबर बोलू लागते आणि तिला म्हणते की रम्याचे बाबा जर असते ना तर त्यांनीसुद्धा हेच केलं असतं, जे यांनी आज केलेलं आहे. तर मिथुनसुद्धा त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया देतो आणि वसुंधराला म्हणतो की वसुताई, लहान तोंडी मी मोठा घास घेत आहे. खरं तर दादा वहिनींना 100% मार्क दिले पाहिजेत. पोटच्या पोरीसारखं, पोटच्या गोळ्यासारखं तिची काळजी घेतात ते. तिला काय हवं आहे काय नको ते बघतात. तिचं कसं भलं होईल ना याचा सतत विचार करत असतात ते, सतत प्रयत्न करत असतात आणि खरं तर त्यांच्या प्रयत्नांना आपण दाद दिली पाहिजे, मला तरी असंच वाटतं. तर मंजूसुद्धा तिला म्हणते की हो ताई, ते बरोबर आहे आणि यावेळीसुद्धा मी हेच म्हणेन की रम्या पार्थसाठी थांबली, पण आता पार्थचं तर लग्न झालेलंच आहे ना. तर त्यावर वसुंधरा अजून रागातच असते आणि ती म्हणते की हो, लग्न तर झालेलं आहे आणि त्यांच्या लग्नाचं काय होत आहे ना ते सुद्धा आपण सगळे बघतच आहे ना. तर तेव्हा आता मिथुन तिला म्हणतो की जे काही आहे ना ते त्यांचं ते बघून घेतील, तुम्ही फक्त आपल्या रम्याची काळजी घ्या, कारण याकडे लक्ष द्या, म्हणजे तिला आशेवरती ठेवू नका, माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, बाकी काहीसुद्धा नाही. तर तेव्हा विक्रमसुद्धा म्हणतो की एक्झॅक्टली मलासुद्धा तेच म्हणायचं आहे, वसुताई हा मुलगा खूपच चांगला आहे, कुटुंबसुद्धा चांगला आहे आणि मुलाला मी आणि मानिनी तर लहानपणापासूनच ओळखतो, खरंच रम्यासाठी अतिशय उत्तम मुलगा आहे हा, खरंच सांगत आहे, प्लीज तू याचा विचार करावास. तर मानिनी तिला म्हणते की आपली मुलं खुश झाली ना तर मग आपण सुद्धा खुश होतो, एकदा सुखाने नांदायला लागली ना की मग तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा पूर्वीसारखंच आम्हाला हसू दिसेल. तर ते सर्व वसुंधराची समजूत घालत असताना मात्र वसुंधरा कोड्यात पडते आणि ती मनातल्या मनात बोलू लागते की आता मी काय बोलू, माझ्या रम्याचा आनंद तर पार्थसोबत लग्न करण्यातच आहे आणि अजूनसुद्धा तिने आशा सोडलेली नाही, पण विक्रम म्हणत आहे ना ते सुद्धा चुकीचं नाही, आई म्हणून तिच्या भल्याचा विचार मी करायलाच हवा. तर तेव्हा विक्रम तिला थोडंसं विचारातून बाहेर आणतो आणि ताई आता तू फार विचार करू नकोस, रम्याला आपण मुलगा दाखवून तरी घेऊयात ना, कदाचित मुलगा बघितल्यानंतर तिला तो आवडेल सुद्धा, आणि जर नाही आवडला ना तर ती नाही सुद्धा म्हणू शकतेच ना, पण एकदा मुलगा बघून घ्यायला तर काय हरकत आहे, आणि प्लीज तू रम्याला कन्व्हिन्स कर, ते आज संध्याकाळी आपल्याकडे चहा पाण्यासाठी येणार आहेत, त्यामुळे रम्याला यासाठी तयार करणं ते फक्त तुझ्याच हातात आहे. तर हे सगळं विक्रमने सांगितल्यानंतर अखेरीस सर्वजण विचारात पडतात. तर तेव्हा वसुंधरा कन्व्हिन्स होते आणि म्हणते की मी प्रयत्न करून बघते. तर तेव्हा सर्वजणच खुश होतात आणि वसुंधरा तिथून उठून रम्याला समजावण्यासाठी आतमध्ये जाते. तर यावेळेस आता मानिनी मनातल्या मनात बोलू लागते की एकदा का रम्या मार्गी लागली ना की मग वसुताईसुद्धा शांत होतील, मग बरंच काही मार्गी लागेल ही मला खात्रीच आहे. तर आता दुसरीकडे मात्र एक वेगळा सीन क्रिएट झालेला आहे की रम्या तिचं कपाट उघडून बसलेली आहे की ज्याच्यामध्ये तिने पार्थच्या सर्व आठवणी साठवून ठेवलेल्या असतात आणि तेव्हा ती बोलू लागते की पार्थ, तू दिलेलं गिफ्ट आपल्या आठवणी सगळं काही मी सांभाळून ठेवलेलं आहे, पण मी तुला सांभाळू नाही शकले. तू जर माझं प्रेम मान्य केलं असतंस ना तर आज आपण एकत्र असतो, ते सुद्धा नवरा बायको म्हणून. जे मला हवं होतं ना ते घडलं नाही, पण जे तुला हवं होतं ना ते तर घडलेलं आहे. आणि त्या क्षणी तुला माझी आठवण का नाही आली पार्थ? आणि तू का असा माझ्यासोबत वागत आहेस पार्थ? आणि का समजावून घेत नाहीस माझं तुझ्यावरती असलेलं प्रेम? तर इतक्यात वसुंधरा तिथं येते आणि तिचं ते बोलणं ऐकून तिला म्हणते की तो समजावून घेणारच नाही रम्या, हे तुला का समजत नाही? तर त्यावर रम्या तिला म्हणते की नाही आई, तो मला समजावून घेईल. एकदा का ती रम्या निघून गेली ना त्याच्या आयुष्यामधून, मग पार्थ माझाच आहे. तर तेव्हा वसुंधरा डोळ्यामध्ये पाणी काढते आणि खरंच रम्या, तुझ्यासमोर मी हात जोडले आहेत आणि कुठून आणतेस एवढी आशा? हे सगळं कठीण आहे, खरंच कठीण आहे. तर तेव्हा रम्या काही हार मानत नाही आणि पुढं तिला ती म्हणते की मनापासून खरं प्रेम केलं ना मग काहीच कठीण नसतं. तर वसुंधरा तिला म्हणते की सोडून दे बाळा, खरंच हे सगळं काही सोडून दे आणि माझं ऐक, तू ज्याला इतकी वर्ष आपलं मानलंस ना तो तुझा कधीच नव्हता आणि यापुढे सुद्धा नसणार आहे. त्याला जर का तुझी इतकी काळजी असती ना तर त्याने तुझे प्रयत्न समजून घेतले असते, त्याने तुझी पर्वासुद्धा केली असती. तर रम्या म्हणते की अगं आई, मग त्याने पर्वा केली ना, मी आत्महत्या करत आहे हे कळाल्यानंतर तो स्वतःचा साखरपुडा सोडून आला होताच ना. तर त्यावर वसुंधरा तिच्यावरती ओरडते आणि काय केलं त्याने, तुला दम भरला आणि परत साखरपुडा करायला गेलाच ना तो, मग तुला कळत कसं नाही, तो त्यावेळेला सुद्धा तुला नाकारून तो पुढे गेला आणि प्रत्येक वेळेला माझा जीव मात्र तुटला. तू रडून रडून झोपून जायचीस आणि मी मात्र रात्रभर तुझ्या डोक्यावरून हात फिरवत जागीच असायची. आणि बाळा माझं ऐक, आजवर फक्त तू तुझ्या मनाचं ऐकलंस, तसंच विचार केलास, पण आज या आईचं ऐक बाळा, असं म्हणून ती चक्क रम्यासमोर हातच जोडते आणि पुढे ती म्हणते की जसं तू सतत पार्थचा विचार करत आली आहेस ना, तसंच एकदा फक्त या आईचा विचार करशील का? आणि रम्या ऐक माझं, पार्थसोबत लग्न करण्याचा विचार सोडून दे, त्याला काहीसुद्धा वाटत नाही तुझ्याबद्दल, असं ती रम्याला समजावून सांगतच असते. इतक्यात मित्रांनो चक्क पार्थ मागून तिथं येतो आणि ते सर्व ऐकून हे खोटं आहे असं बोलतो. तर त्याला बघितल्यानंतर त्या दोघींना सुद्धा धक्काच बसतो. तर आता त्यानंतर त्यांनी विक्रम आणि मानिनी या दोघांचा संवाद दाखवलेला आहे. तर मानिनी विक्रमला गोळ्या देते आणि त्याच्याकडे बघून त्याला म्हणते की कसला एवढा विचार करत आहे. तर तेव्हा विक्रम थोडासा थांबतो आणि म्हणतो की काही नाही, हे अभिजितचं स्थळ आणून मी काही चुकीचं तर नाही ना केलेलं. तर मानिनी त्यावर लगेचच उत्तर देते की तुम्ही एकदम उत्तमच केलेलं आहे, तुम्ही तर कमालच केली, कारण तुम्हाला सांगितलं आणि आज लगेचच तुम्ही राजकुमारसुद्धा शोधलात आणि आपल्या मुलांचा संसारसुद्धा वाचवलात.
तर तेव्हा विक्रम म्हणतो की ती वसुताई गेली आहे ना रम्याला कन्व्हिन्स करायला, रम्या तिचीच मुलगी आहे आणि ती तिच्यापेक्षा सुद्धा हट्टी आहे. ती वसुताई तिच्या प्रेमात आहे आणि ती रम्या पार्थच्या प्रेमात आहे. एवढा सगळा घाट घातलेला आहे खरा, पण त्या रम्याने नाही म्हणायला नको. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की सगळं काही नीट होईल. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की वसुताईंना हे सगळं पटलेलं आहे असं मला तर वाटत आहे, कारण आज त्यांच्या नजरेमध्ये मला तसं दिसलं सुद्धा. त्या नक्कीच रम्याला समजावतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि अगदीच जर तसं काही वाटलं ना तर मिथुन भाऊजी आणि मी आम्ही बोलू त्यांच्यासोबत. इतक्यात त्यांचं बोलणं चालू असतं तर नंदिनी तिथं येते आणि मानिनीला म्हणते की आई थोडं बोलायचं होतं तुमच्या दोघांच्या सोबत. तर तेव्हा विक्रम म्हणतो की मग परवानगी कशासाठी मागत आहेस, तू बिनधास्त बोलू शकतेस. तर तेव्हा नंदिनी त्या दोघांना म्हणते मला तर तुम्हा दोघांचे आभार मानायचे होते. बाबा, रम्यासाठी तुमच्या मित्राच्या मुलाचं स्थळ आणलं तुम्ही, त्याबद्दल thank you. आणि सगळ्यांच्यासाठी हे खूपच अनएक्सपेक्टेड होतं, पण खूपच गरज होती याची आणि इतकी छान गोष्ट झाली आहे ना आज, thank you तर म्हणायलाच हवं. तर ते सगळं नंदिनीचं बोलणं ऐकल्यानंतर ते दोघे तर हसूच लागतात. तर विक्रम तिला म्हणतो की अगं नंदिनी, thank you काय आहे त्याच्यामध्ये, रम्या कितीसुद्धा वेगळा विचार करत असली ना तरीसुद्धा तिच्या भल्याचा विचार तर आपणच करायचा आहे ना. तर मानिनी म्हणते की खरं तर आपल्या सगळ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने हे गरजेचंच होतं, मुख्यतः काव्या आणि पार्थसाठी, बरोबर आहे ना, पण आता फक्त रम्याने ते मान्य करायला हवं. तर त्यावर नंदिनी तिला म्हणते की रम्या नक्कीच मान्य करेल, आपण पॉझिटिव्ह राहूयात आणि रम्याबद्दल माझ्या मनामध्ये राग नाही. आता तर ती जर याला हो म्हणाली ना तर यामुळे तिचंसुद्धा भलंच होणार आहे आणि काव्याचा संसारसुद्धा सुरळीत होणार आहे. यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नसणार आहे माझ्यासाठी. मला माहिती आहे काव्या नीट वागत नाही घरामध्ये, पण तरीसुद्धा तुम्ही तिच्या सुखाचा विचार करत आहे, त्याबद्दल खरोखरच thank you असं म्हणून चक्क ती त्यांच्यासमोर हातच जोडते. तर मानिनी तिला म्हणते अगं तू किती वेळेला thank you म्हणशील, काव्याचं सुख आणि पार्थचं सुख हे एकमेकांच्यावरती अवलंबून असणार आहे, त्यामुळे आम्ही काव्याचा विचार केला किंवा पार्थचा विचार केला तर ते एकूण एकच असणार आहे ना. तर तेव्हा विक्रमसुद्धा म्हणतो की तू स्वतःहून येऊन हे सगळं सांगितलंस ना ते मला खूपच छान वाटलं. तर मानिनी त्याला म्हणते की म्हणूनच तर मी तुम्हाला रोज म्हणते ना की रोज एकदा आपल्या या धाकट्या सुनबाईंना भेटत जा, रोज तुम्हाला हुरूप येईल असं बोलून ती नंदिनीच्या डोक्यावरून हात फिरवून तिला आपल्या जवळच घेते आणि नंदिनीचा तिला खूपच अभिमान वाटत असतो. तर आता बघा इकडे जेव्हा पार्थ त्या दोघींच्या समोर आलेला असतो आणि त्या दोघी त्याच्याकडे धक्क्यानेच बघत असतात, तर तेव्हा पार्थ पुढे येऊन म्हणतो की मला रम्याबद्दल काहीच वाटत नाही असं अजिबात नाही.
असं बोलल्यानंतर आता परत रम्याच्या पार्थबद्दलच्या भावना अजून तीव्र होतात. तर आता ते सगळं ऐकल्यानंतर वसुंधरा पार्थला म्हणते की अरे पार्थ, तू हे काय बोलत आहेस, म्हणजे तुला रम्याबद्दल असं बोलून ती सुद्धा खूपच आनंदित झालेली असते. तर पार्थ तिला म्हणतो की मला तर वाटतंच ना एक मित्र म्हणून तिची काळजी वाटते, तिच्याबद्दल आपुलकी वाटते, असं तो बोलायला सुरुवात करतो. तर तेव्हा त्या दोघींचे चेहरेसुद्धा परत खाली पडतात. तर पार्थ पुढे म्हणतो की मला सुद्धा वाटतं की तिने मूव्ह ऑन व्हावं. आणि तो रम्याला म्हणतो की रम्या, तू माझी पहिली मैत्रीण आहेस, पण तू माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला भेटलेलीच नाहीस. ज्या नजरेने तू मला बघतेस ना त्या नजरेने तू कोणालासुद्धा बघितलेलंच नाहीस. हे जर असंच करत राहिलीस ना तर मग कसं होईल? तुझा मिस्टर राईट तुझ्या बाजूलाच असेल, पण तरीसुद्धा तुला कळणारच नाही ना की तू मूव्ह ऑन झालेली आहेस. मग जो मुलगा भेटायला येणार आहे ना त्याला भेटायला तुला काय प्रॉब्लेम आहे? तर त्याचं ते बोलणं ऐकल्यानंतर वसुंधरासुद्धा रम्याला समजावू लागते. ती तिला म्हणते की रम्या, विक्रमने तुझ्यासाठी खरोखरच एक उत्तम स्थळ आणलेलं आहे, एकदा विचार करायला काहीसुद्धा हरकत नाही. तर त्यावर पार्थ म्हणतो की मी तर म्हणत आहे भेटायला काहीच हरकत नाही, तू त्याला भेटून घे, नाही जर आवडलं ना तर सरळ रिजेक्ट कर, जसं माझ्या डिझाईन रिजेक्ट करतेस ना अगदी तसंच, आणि त्या डिझाईन तुला हव्या तशा तू करून घेतेस ना अगदी तसंच, आणि तुला हो म्हणायची सक्ती अजिबात नाही. आणि काय आहे ना की आपली गाठ या जगामध्ये कोणासोबत तरी बांधली गेलेली नक्कीच आहे, आणि तुला माहिती नाही की जो मुलगा तुला भेटायला येणार आहे ना की त्याला भेटता क्षणी तुला असं वाटू शकतं की he is the one. तर त्याचं ते बोलणं ऐकल्यानंतर वसुंधरा रम्याला म्हणते की बघितलंस का रम्या, किती मनापासून तो तुला समजावत आहे, आणि एकदा विचार करायला काय हरकत आहे बाळा. तर त्यावेळेस रम्या पार्थकडे बघतच असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की रम्या प्लीज. तर तेव्हा रम्या पार्थच्या नजरेत बघूनच त्याला म्हणते की पार्थ ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना की मी त्या मुलाला भेटावं, मग मी भेटते. तर रम्याचं ते बोलणं ऐकल्यानंतर वसुंधरा मात्र खूपच खुश होते आणि तिच्या गालाला हात लावून ती डोळ्यात पाणीच काढू लागते आणि तिला आपल्या मिठीत घेते. तर आता मित्रांनो, त्यानंतर विक्रमचे मित्र त्याच्या परिवारासोबत रम्याला बघायसाठी घरी आलेले असतात आणि त्यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम चालू असतो. तर चहा पिऊन झाल्यानंतर त्याचा मित्र विक्रमला म्हणतो की चहा तर एकदम झकास झालेला आहे. त्यावर विक्रम आशिष म्हणजेच त्याच्या मित्राची तारीफ करत, तू तर काहीसुद्धा म्हण, पण अमेरिकेचं तेज तुझ्या चेहऱ्यावरती एकदम चढलेलं आहे. तर आशिष त्याला म्हणतो की अरे माझ्या चेहऱ्यावरती अमेरिकेचं तेज नाही, तर तुझ्या चेहऱ्यावरती भारताचं तेज चढलेलं आहे. अरे पूर्वीपेक्षा आत्तासुद्धा तू यंग आणि हँडसम दिसायला लागलेला आहेस. तर ते ऐकल्यानंतर विक्रम thank you असं म्हणून त्याचे आभार मानू लागतो. तर पुढे तो म्हणतो की अनुजा वहिनी मात्र जाताना जशा होत्या ना अगदी आतासुद्धा तशाच आहेत. तर मानिनी त्यावरती म्हणते की हे मात्र अगदी खरं आहे, आणि अनुजाला ती म्हणते की अनुजा वहिनी, तुम्ही तिकडे जाऊन केवढे आणि काय काय उद्योग सुरू केलेत, मी बघत असते ना ऑनलाईन, आणि खूपच छान केलेलं आहे तुम्ही. तर आशिष मानिनीला म्हणतो की तुम्ही काहीसुद्धा विचारू नका, सुरुवातीला इंडियन फळं तिकडे नेऊन त्याचे मुरांबे घातले तिने, नंतर अमेरिकेमधले लोकल फळं घेऊन सुद्धा तिने त्याचे मुरांबे घातले आणि अमेरिकेमधले लोक हिने केलेला तो मुरांबा खाऊन what a delicious जाम असं बोलतात आणि चक्क ती बोटं चाटत चाटत तो खातात, अशी तारीफ तो करू लागतो. तर मंजू एकदमच मध्ये बोलते की रम्याची सासू मात्र एकदमच कर्तबगार आहे की, आणि मिथुनला ती म्हणते की आपण सुद्धा लोणचे करून तिकडे विकूयात का, कारण रम्या तिकडे जाईलच ना, तिच्या बॅगमधून आपण पाठवूयात. तर त्यावर मिथुन तिला उत्तर देतो की हो बरोबरच आहे, आता तर मला माझ्या डोळ्यासमोर रम्या लगेच लोणची घेऊन अमेरिकेला जाताना सुद्धा दिसली आहे आणि I like दिस असं म्हटल्यानंतर सर्वजण हसूच लागतात. त्यावर मानिनी मिथुनची ओळख करून देऊ लागते आणि ती म्हणते की हे आमचे मिथुन भाऊजी आहेत आणि या मंजूताई आहेत. आणि त्यानंतर पार्थची सुद्धा ओळख करून देत हा आमचा थोरला पार्थ आहे आणि हा धाकटा जिवा आहे आणि आमच्या या दोघी सूनबाई आहेत, ही थोरली काव्या आहे आणि ही धाकटी नंदिनी आहे. तर तेव्हा आशिष मध्येच बोलतो आणि प्रतीकची ओळख करून देत तो म्हणतो की आणि हे आहे आमचं प्रेमाचं प्रतीक, म्हणजे आमचा प्रतीक. तर तेव्हा प्रतीक सगळ्यांना नमस्कार करतो. तर तेव्हा विक्रम म्हणतो की अरे तुम्ही यामधलं काही घेतलंच नाही, काहीच खाल्लेलं नाही तुम्ही. तर तेव्हा आशिष म्हणतो की आता आम्हाला काहीसुद्धा नको, आता आम्ही फक्त आमच्या सुनेला बघायला आलेलो आहोत. आमचा प्रतीक जिची आतुरतेने वाट बघत आहे ना ती आहे तरी कुठं. तर इतक्यात रम्या तिकडून येऊ लागते आणि आल्यानंतर ती सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि त्यानंतर ती तिच्या होणाऱ्या सासूच्या शेजारीच बसते. तर तेव्हा विक्रम म्हणतो की आशिष, तुम्ही आमच्या रम्याला त्या व्हिडिओ क्लिपमध्ये बघितलेलंच आहे, पण असं म्हणून तो रम्याला म्हणतो की रम्या हा माझा अमेरिकेचा मित्र आशिष आणि या अनुजा वहिनी आहेत आणि हा आहे प्रतीक. तर मानिनी आता प्रतीकला प्रश्न विचारते आणि त्याला म्हणते की प्रतीक तू काय करतोस? तर तेव्हा प्रतीक तिला म्हणतो की आंटी मी फायनान्समध्ये आहे आणि मोठमोठ्या कंपनीचे पैसे मी इन्व्हेस्ट करतो. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा त्याला म्हणते की अरे वा, आमच्या रम्याने सुद्धा इंटेरियर डिझाईनमध्ये मास्टर केलेला आहे. आणि खरं तर रम्याचे वडील ती लहान असतानाच तिला सोडून गेले, पण तिने स्वतःला खूप लवकरच सावरलं, मला सुद्धा तिने सांभाळलं आणि ती फक्त डिझायनिंगमध्ये मास्टर नाही तर कुकिंग आणि पेंटिंगमध्ये सुद्धा ती मास्टर आहे. आणि आता तिच्या हातचे कांदे पोहे तुम्ही जेव्हा खाल ना तेव्हा ते तुमच्या लक्षात सुद्धा येईल. आणि त्यानंतर ती रम्याला कांदे पोहे सर्व करायला सांगते. तर तेव्हा रम्या उठते आणि सगळ्यांना कांदे पोहे सर्व करू लागते. तर पोहे खाल्ल्यानंतर आशिष रम्याची तारीफच करतो आणि पोहे खरंच छान झालेले आहेत असं म्हणतो. तर अनुजा सुद्धा तिची तारीफ करते. तर आता आशिष म्हणतो की आता डायरेक्ट मुद्द्यालाच मी हात घालतो, आमची रम्याकडून काही एक अपेक्षा नाही, या दोघांनी जर एकमेकांना पसंत केलं ना तर आम्हाला फक्त नारळ आणि मुलगी द्या.
तर अनुजासुद्धा म्हणते की आम्हाला तर मुलगी पसंतसुद्धा आहे. आणि त्यानंतर ती प्रतीकला विचारते की तुझं काय उत्तर आहे? तर त्यावर प्रतीकसुद्धा एका झटक्यात सांगतो की मला तर ती पसंत आहे. तर त्यावर वसुंधरा रम्याला म्हणते की बाळा, हवं तर तू आणि प्रतीक थोडा वेळ गप्पा मारू शकता. तर मानिनीसुद्धा होते तर अगदी बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला एकमेकांच्या सोबत बोलायचं असेल ना तर तुम्ही मन मोकळेपणाने बोलू शकता. तर तेव्हा आता रम्या सगळ्यांचं झाल्यानंतर बोलू लागते आणि ती सगळ्यांना म्हणते की तुम्ही आणि तुमची फॅमिली खरंच खूप चांगली माणसं आहात. तुमच्या घरी जर मी सून म्हणून आले ना तर माझ्यासारखी नशीबवान मीच असणार आहे. इतक्या मोठ्या मनाचा नवरा आणि सासू सासरे मिळायला भाग्यच लागतं, असं ती बोलत असताना मानिनी रम्याला थांबवते आणि रम्याला ती म्हणते की अगं रम्या, तू हे काय बोलत आहेस? तर त्यावर रम्या मानिनीला म्हणते की अगं मामी, हे तर एका लग्न झालेल्या मुलीचा हात मागायलाच आलेले आहेत ना. तर तिचं हे विचित्र वाक्य ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळेजण धक्क्याने तिच्याकडेच बघू लागतात. तर रम्या पुढं म्हणते की मामी, मग त्यांच्यासाठी त्यांचं कौतुक करायला नको का? आणि ही गोष्ट जर त्यांना माहिती नसेल तर आपणच ती सांगायला हवी ना त्यांना. आणि त्यांना ती पुढं म्हणते की तुम्ही एक लग्न झालेल्या आणि मनाने दुसऱ्या मुलासोबत प्रेम करणाऱ्या मुलीसोबत तुमच्या मुलाचं लग्न ठरवायला आलेले आहात. तर ते ऐकल्यानंतर अनुजाला जोराचा धक्काच बसतो आणि सर्वजण खूप आश्चर्यचकित झालेले असतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता रम्या खूपच रागाला आलेली असते आणि ती उठून उभा राहून आशिष आणि त्यांच्या फॅमिलीला मी तुमच्या मुलासोबत लग्न करू शकत नाही, कारण माझं आणि पार्थचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. तर ते ऐकल्यानंतर मात्र पार्थला सुद्धा जोराचा धक्काच बसतो. आणि त्यानंतर आता ज्यावेळेस ते सर्व निघून जातात आणि काव्या आपल्या खोलीमध्ये येते तर ती मनातल्या मनात बोलत असते की रम्या, तुला मानलंच पाहिजे, कारण सगळ्यांच्या समोर बेधडकपणे आपलं प्रेम व्यक्त केलंस तू आणि ही हिंमत मात्र माझ्यात का नाही? मी सुद्धा सगळ्यांना ओरडून ओरडून सांगू शकले असते ना की माझं जीवावरती प्रेम आहे, मी त्याच्यासोबतच लग्न करणार आणि एकदा बोलू का तिच्यासोबत, असं म्हणून ती विचार करत असते आणि चक्क ती काव्याच्या खोलीच्या दिशेने जाते आणि तिच्या खोलीचा दरवाजा उघडते. तर तिला बघितल्यानंतर रम्या काव्याला म्हणते की तू कशी काय आली आहेस? तर तेव्हा काव्या तिला म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. आणि असं ऐकल्यानंतर मात्र रम्याला थोडासा धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.